नमस्कार एम के न्यूजमध्ये तुम्हाला सर्वांचे मनपूर्वक स्वागत संत शेख महम्मद बाबा मंदिर ट्रस्टचा झाला दर्गा ट्रस्ट वर्फ बोर्डाकडे झाली नोंदणी नोंदणी रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना घातले आमदार विक्रम पासपुतेंनी साखळे श्रीगोंदा शहराचे ग्रामदैवत संत श्री शेख महम्मद महाराज यांच्या मंदिराची वर्फ बोर्डाकडे करण्यात आलेली नोंदणी रद्द करावी तोपर्यंत कुठल्याही प्रकारची चर्चा करण्यात येणार नाही असा ठराव गावकऱ्यांनी एकमताने मान्य करत आंदोलन सुरूच ठेवले आहे मंदिर जीर्णद्वारासाठी आणि दर्गा ट्रस्टच्या विरोधात गावकऱ्यांनी वारकऱ्यांनी पुकारलेला बंड शनिवारी मागे करण्यात आला पण तोडगा निघेपर्यंत तहसील तो कार्यालयासमोर सुरू असलेले धरणे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे सद्गुरु श्री संत शेख महम्मद बाबा दर्गा ट्रस्टची नोंदणी महाराष्ट्र स्टेट वट बोर्डाकडे करण्यात आली आहे परंतु सद्गुरु श्री संत शेख महम्मद बाबा यांच्यावर सर्व धर्मीय समाजाची श्रद्धा असून या बेकायदेशीर नोंदणीमुळं या श्रद्धेचा अपमान होत आहे भारत सरकारच्या वरफ सुधारणा विधेयकानंतर अशा प्रकारे बर्फ बोर्डामार्फत चुकीच्या पद्धतीने श्री संत शेख महम्मद बाबा दरगा ट्रस्टची बळकावलेली जमीन मूळ ट्रस्टला परत मिळावी तसेच या संस्थेची बर्फ बोर्डातील नोंदणी कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री माजी देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे निवेदकांनाद्वारे आमदार विक्रम पाचपुते यांनी मुंबईत केली यानंतर माध्यमांशी बोलताना ते म्हणाले मला पूर्ण विश्वास आहे की माझी देवेंद्रजी सदर मागणीवर तत्काळ कार्यवाही करून योग्य तो निर्णय घेतील प्रतिनिधीसह महेश कांबळे अहिल्यानगर श्रीगोंदा शहरामध्ये गेल्या सहा दिवसापासून एक मोठं आंदोलन सुरू आहे आणि दोन दिवस कडक बंद हा झाला होता आणि त्यानंतर आता लागोपाठ साखळी आंदोलन चालू आहे ठिय्या आंदोलन चालू आहे तर या आंदोलनामध्ये एक मार्ग कसा काढता येईल या दृष्टीकोनातलं म्हणजे जे संत शेख मोहम्मद महाराज आहेत हे संत तुकारामांचे समकालीन संत आहेत म्हणजे त्यांचे ज्या ओवी खूप प्रसिद्ध आहेत शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदयी गोविंद म्हणजे मुस्लिम समाजात जन्म आलेला एखादा संत हा भागवताचा प्रचार प्रसार कसा करू शकतो याचं उत्तम उदाहरण खरं तर हे संत शेख मोहम्मद महाराजांच्या माध्यमातून या समाजाला दिलं जात आहे अशा संत शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराचं जे ट्रस्ट होतं या ट्रस्टचं नामकरण हे दर्गा करण्यात आलं होतं म्हणजे या दर्गा नामकरणाला अनेक जणांचा विरोध होता ग्रामस्थांचा विरोध होता आणि त्याचबरोबर जे ट्रस्टीज होते यांनी दोन हजार आठ साली वक्फ बोर्डकडे ॲप्लिकेशन केलं होतं आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांचं हे ॲप्लिकेशन मंजूर झालं होतं जवळजवळ एकोणतीस एकरावरती वक्फ बोर्ड हे लागलं होतं पण आम्ही या ट्रस्टींना समजून सांगायचा प्रयत्न केला आणि आता त्यांनी एक मोठा निर्णय आज घेतलेला आहे अहिल्यानगरच्या कलेक्टरांना भेटून त्यांनी नवीन कायद्याच्या अनुषंगाने कलेक्टरांकडे हे वर्ग बोर्ड रद्द करून पुन्हा एकदा या जमिनीत त्या त्या संबंधित ट्रस्टींना संबंधित जे मालक आहेत यांना वर्ग व्हावेत याच्यासाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे आपण जर पाहिलं तर आता सध्या हा कायदा सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे पण सुप्रीम कोर्टात जरी चॅलेंज झाला असला तरी मुस्लिम धर्मियांच्या या कायद्याविषयी सकारात्मक भूमिका म्हणजे त्यांचा या कायद्यावरती किती विश्वास आहे याचं उत्तम उदाहरण आज आपल्याला अहिल्यानगरमध्ये पाहायला आहे श्रीगोंद्यातली एक मुस्लिम ट्रस्ट आणि ते मुस्लिम ट्रस्टीज हे स्वतःहून वकबोर्डमधनं बाहेर पडण्यासाठी प्रयत्नशील आहे हा एक सगळ्यात महत्त्वाचा एक सकारात्मक भूमिका आपण पाहू शकतो येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या सात तारखेला एकदा जसा निकाल होईल आणि मला खात्री आहे की सुप्रीम कोर्टामधनं निकाल झाल्यानंतर हा जो वक्फ आमच्या जमिनी ज्या अडकलेल्या आहेत एकोणतीस एकर ह्या तात्काळ मोकळ्या होतील आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याला मंदिराचा मोठा विस्तार करता येईल कारण अनेकांची मागणी आहे की हे महाराजांचं मंदिर आहे हे काही कोणता दर्दा दर्गा नाही तर इथे मंदिर झालं पाहिजे आणि मंदिराच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न सुरू आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं मी आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांनी सुद्धा सकारात्मक भूमिका दाखवलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते लवकरात लवकर निधी वर्ग करून याचा विस्तार कसा होईल या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी मला शब्द दिलेला आहे शंभर टक्के मुळात काय आहे की बोर्डची काम करण्याची पद्धत ही जशी म्हणजे मुस्लिम समाजाच्या व्यतिरिक्त इतरांना पटत नव्हती आजचं उदाहरण हे सांगत की मुस्लिमांचा सा सुद्धा त्याच्यावर पाहिजे इतका विश्वास नाहीये आणि या उदाहरणानंतर नक्कीच महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये असे अनेक उदाहरण तयार होतील आणि ते पुढाकार घेऊन नक्कीच वक्त बाहेर पडून हा एक जो काय म्हणणार तेढ निर्माण होतो समाजामध्ये हा तेढ निर्माण कसा होणार नाही कारण श्रीगोंदा ही संतांची भूमी राहिलेली आहे आणि आमच्या भूमीमध्ये एक मुस्लिम संत हा भागवताचा प्रचार करतो म्हणजे हा सर्व धर्मियांसाठी एक मोठा संदेश आहे असा संदेश श्रीगोंद्यातनं संपूर्ण देशासाठी

टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईपन